शेतकरी कर्जमाफीसाठी श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथे प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांची जाहीर सभा संपन्न. कोळगाव येथील सैनिक सांस्कृतिक भवनच्या मैदानावर 28 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता शेतकरी कर्जमाफी व्हावी यासाठी प्रहार संघटनेचे नेते मिठू शिरसाट मेजर व पंचायत समितीचे माजी उपसभापती बाळासाहेब नलगे यांनी आयोजन केले होते. यावेळी व्यासपीठावर बसलेल्या गावातील अनेक मान्यवरांची भाषणे झाली. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना कसल्याही परिस्थितीत शासनाने कर्जमाफी करावी यावर छान भाषण केले. परंतु आजच्या घडीला अहिल्यानगर जिल्ह्यासह श्रीगोंदा तालुक्यातील शेतकऱ्यांची शेतातील पिके पाण्याखाली आहेत. अतिवृष्टीच्या पावसाने पिके सडू लागली आहेत. शासन स्तरावर पंचनामे चालू आहेत. कित्येकांची घरे वाहून गेले आहेत, पडले आहेत. इतका पाऊस कधीही नव्हता एवढा कहर केलेला आहे. काही ठिकाणी शेताला बांधसुद्धा राहिलेला नाही, वाहून गेले आहेत. या शेतकरी राजाच्या ज्वलंत प्रश्नावर मात्र चकार शब्दाचा उल्लेख सुद्धा आपल्या भाषणात बच्चू कडू यांनी केला नाही, याची फार मोठी खंत आहे. कर्जमाफी होईल तेव्हा होईल, पण वास्तविकतेवर बोलणं जरुरी असताना ते मात्र त्यांनी टाळले आहे. पावसाने आज मैदानावरील सभा व्यवस्थित पार पडली. सभेनंतर नगर दौंड रोडवर 15 मिनिटांसाठी रास्ता रोको करण्यात आला. या रास्ता रोकोने काय साध्य करण्यात आले आहे हे मात्र कळायला मार्ग नाही. यावेळी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.
प्रतिसाद प्रचंड आहे. खर तर शेतकऱ्याला जो जातीपाती धर्मात आणि पार्टीत अटकून ठेवलेला आहे त्याला बाहेर काढायचा आहे आणि प्रचंड प्रतिसाद आहे. लोक बोलायला लागले का पार्टी पार्टीच्या ठिकाणी, जात जातच्या ठिकाणी, पण मी शेतकरी म्हणून लढेल आणि आम्हाला तेच अपेक्षा आहे का मी शेतकरी म्हणून ज्या दिवशी लढन. मला एका पत्रकारानं विचारला होता का तुमच्या या आंदोलनानं सरकार जागा होईल का? म्हणजे सरकार जागा नाही होईल, शेतकरी जागा झाला का सरकार एका दिवशी जागा होईल. आणि ते आता त्याचं यशस्वीता आता दिसते आहे. मी प्रत्येक जिल्ह्यात चाललोय, 18 जिल्हे फिरणं झाले माझे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मला 8-8, 5-5, 6-6 सभा होत आहे. आतापर्यंत 150 सभा केल्या. प्रचंड प्रतिसाद आहे. 5 ते 10 लाखाच्या वरती शेतकरी 28 तारखेला दिसेल.
आणि आता सध्या
आता आता बनले ते आपचे, त्यांनी 50,000 दिले हो.
हा हा
आणि हे म्हणतात हे 5 6,800 देतो म्हणतात.
आपली मागणी किती? आपली मागणी किती?
19 मध्ये 6,000, 50 पंजाब एवढेच द्या.